श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचं devghar छोटे असो किंवा मोठे, पण या तीन देवतेच्या मूर्ती तुमच्या देवघरात असल्याच पाहिजे. शास्त्र असं सांगतं की तुम्ही तुमच्या देवघरात ह्या तीन मूर्ती ठेवणे आवश्यक आहे. त्याचबरोबर देवासंबंधी काही गोष्टीचं पालन हे आपल्याला करायला हवं. देवाघरासंबंधी काही चुका ह्या व्हायला नाही पाहिजे. हिंदू देवताचे सध्या खूप मोठी संख्या आहे. प्रत्येकाचे देव वेगवेगळे असले की देवघरात देवाची संख्या वाढते, त्यामुळे देवाची संख्या मर्यादित असायला हवी असं शास्त्र सांगतं. बरेच लोक यात्रेला गेले की तेथील मूर्ती किंवा फोटो घरी घेऊन येतात, कारण त्यांचा तो भाव असतो. त्या भावनापोटी किंवा त्यांच्या श्रद्धेपोटी ते आपल्या घरी मूर्ती किंवा फोटो घेऊन येतात. त्यामुळं काय होतं, देवघरात देवांची संख्या दिवसेंदिवस जास्त वाढते. काही दिवसांनी त्यांची पूजा करणंही आपल्याला कठीण होऊन जातं, म्हणून आपण ते पूजा टाळतो. आता हे गोष्टी टाळण्यासाठी काय करायचं, तर देवाच्या मूर्ती तुम्ही विकत घेऊन येणार आहात ना, तर तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या गोष्टी तुम्ही विकत घेऊन येऊ का. आणि समजा जर त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही आणलेच, तर त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही त्यांच्यासाठी एक वेगळी स्वतंत्र जागा करा, जिथं त्या मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा आपण सजवू शकता. पण एवढं लक्षात घ्या की त्या ठिकाणी तुम्ही चपलाचे जोडे ठेवू नये. त्याचबरोबर तुम्ही तिथं रद्दी, पुस्तकं अशा गोष्टी ठेवू नये. जेवणाचे ताटसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही ठेवू नये. देवघरात जसं आपण पवित्र ठेवतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला फोटोसमोरील ती जागा स्वच्छ ठेवायला हवी. तर आता पाहूया देवघरात कोणते देव ठेवावे. देव्हाऱ्यात ठेवलेले देव किंवा टाक आपण आपलं सारखंच उचलायचं नसतं, ते उचलणं योग्य नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता देवघरात मोजकेच देव ठेवा, मग ते कोणते हे आज आपण जाणून घेऊया. प्रत्येक घरात माहेरून येणारे गृहलक्ष्मी अर्थात आपल्याला इथं अन्नपूर्णा माता ठेवायची आहे. तर अन्नपूर्णा माता आणि दुसरं म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला माहेरून येते, त्यामुळे ती आपल्या देवघरात असणे आवश्यक आहे. तर काही ठिकाणी काय होईल, तुमची सून जर घरात आली तर तुम्ही ती मूर्ती किंवा अन्नपूर्णा मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती, मग मूर्ती तुमच्या देवघरात वाढते. तर अशा वेळेस काय करायचं, पहिल्या मूर्तीचं तुम्ही विसर्जन केलं तरीही चालेल. तर अन्नपूर्णा झाले, बाळकृष्ण झाले, याशिवाय कुलदेवतेचा टाक, इष्टदेवतेची मूर्ती, संतांची मूर्ती किंवा गुरूंची मूर्ती तुम्ही घरात ठेवली तरीही चालेल. तसेच गणेशाची मूर्ती ही अवश्य आपल्या देवघरात असायला हवी. जास्त मूर्ती तुम्ही घरात ठेवू नका, एकापेक्षा जास्त मूर्ती तुमच्या देवघरात ठेवू नका. आणि घरात यंत्र, दोन यंत्र, शाळीग्राम, दोन शंख, दोन घंटा अशा गोष्टी आढळतात, परंतु तुम्ही ते करणं योग्य नाही. devghar हे कसं सुटसुटीत असावं, तेथे फुलाची आरास असावी, फोटो किंवा मूर्तीची नाही. devghar हे मनाचे पवित्र मन हे पवित्र होतं. devghar हे सुटसुटीत असेल तर मन हे पवित्र होते आणि प्रफुल्लित होते. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, असा क्षणभरात प्रचंड ऊर्जा आणि सकारात्मक देण्याची शक्ती त्या देवघरात असते. तिथं गर्दी करून आपले आराध्य दैवत आणि मुख्य दैवत या व्यतिरिक्त आपण मूर्ती त्यात ठेवणं टाळावं. दुसरं म्हणजे काय, पूजेसाठी आपण ज्या देवी देवता आपण पूजेसाठी किंवा आपल्याला कोणी भेट देतं तर त्या देवी देवता आपण एखाद्या स्वच्छ ठिकाणी ठेवावे. देवघरात 2 शिवलिंग, 2 शंख, 2 शाळीग्राम, 2 गजलक्ष्मी, 2 गजाननाच्या मूर्ती, 3 देवी अशी पूजा आपण करू नये, हे शास्त्रात मान्य नाही. भावी काळाचा विचार करता पंचायतन देवतापैकी एकच मूर्ती देवघरात असायला हवी, की जशी कसे विष्णू समान पांडुरंग, बाळकृष्ण किंवा श्रीराम यांच्यापैकी देवघरात आपण एकच मूर्ती ठेवावी. या व्यतिरिक्त देवी दुर्गा, अन्नपूर्णा यांच्यापैकी आपल्याला एकच मूर्ती देवघरात ठेवावी. ग्रामदैवत बालाजी किंवा श्रीदत्त यांचं फोटो किंवा मूर्ती घरात ठेवली तरीही चालेल, परंतु इतर फोटो तुम्ही बाकी भिंतीवर लावले तरीही चालतील. देवपूजेतील पंचायतन म्हणजेच काय, श्री गणेश, देवी, विष्णू, महादेव, सूर्य यांच्यापैकी एक एक मूर्ती आपल्या देवघरात अवश्य ठेवा. शंख, घंटा, कुलदेवताचं टाक हेही आपल्या देवघरात असणे आवश्यक आहे. परंपरेने मिळाले किंवा भेट म्हणून मिळालेले आपल्याला मूर्ती किंवा फोटो आपण हे आपल्या भिंतीवर स्वच्छ ठिकाणी असं लटकून ठेवलं किंवा लावले तरीही चालेल. परंतु आता आपल्या कुटुंबातील काही व्यक्ती विभक्त झाल्या किंवा वेगळ्या राहिल्या तर त्यांनी आपल्या देवघरातील एक एक देव नेलं तरी चालेल, त्यांनी नवीन देव घेण्याची काहीही गरज नाही. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. आजकाल घरातील देवपूजेत पंचायतनपैकी 1-2 देव नसले तरीही देवघरात ते देव तुम्ही नक्कीच घेऊन या. म्हणजे तुम्हाला वरी सांगितलेच, पंचायतनपैकी म्हणजे काय, श्री गणेश, देवी, विष्णू, महादेव, सूर्य यांच्यापैकी तुमच्या देवघरात एखादा देव नसेल तर तुम्ही तो देवघरात नक्कीच आणा. नवीन घरात जर प्रवेश करत असाल तर देवासाठी नवीन खोली तुम्ही बनवली तर अतिउत्तम, नसेल तर शयनगृहात तुम्ही devghar कधीही ठेवू नका. परंतु आजकाल हे शक्य नाही, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवणं तर गरजेचं आहे. ईशान्य कोपऱ्यात तुमचं devghar हे अवश्य ठेवा. ईशान्य कोपरा नसेल तर पूर्व पश्चिम ह्या ठिकाणी तुम्ही devghar ठेवू शकता. आपले तोंड हे नेहमी पूर्वेला आणि उत्तरेला असावे, अशा ठिकाणी आपण देवपूजा करताना तोंड ठेवा आपले. आपल्या घरात कुलदेवी, अन्नपूर्णा, श्रीयंत्राची स्थापना करावी. आपण नेहमी आसनावर बसूनच देवपूजा करावी. महादेवाची पूजा ही लिंगस्वरूप करायची असते, त्यामुळे महादेवाची मूर्ती घरात नसावी.
दिवा हा आपल्या देवघराच्या आग्नेय कोपऱ्यात ठेवावा. तसेच पूजेचं पवित्र जल हे घरात शिंपडावे. नैवेद्य नेहमी गोड पदार्थाचा दाखवावा. तसेच आग्नेय कोपऱ्यात आपण आपल्या देवतेचं पाणी ठेवावे. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. निर्माल्य, फूल, नारळ ह्या ज्या वस्तू आहेत त्या लगीच्या लगी विसर्जित करा. ते घरात ठेवू नका, कारण त्याने निगेटिव्हिटी घरात येते असं म्हणतात. म्हणून तुम्ही पूजेमध्ये वापरलेले फूल, निर्माल्य आपल्या घरात जर एखादी फुलाची कुंडी असेल, झाड असेल तर त्याच्यामध्ये टाकलं तर अतिउत्तम, परंतु बाहेर तुम्ही कुठेही या गोष्टी फेकून देऊ नका. तर ही माहिती तुमच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.